चांगल्या पद्धतीनं आता ही विस्कटणं चालू आहे आणि आरामशीर लांबपर्यंत ही विस्कटला जातोय खत. जेवढा पण जो खत आहे आरामशीर विस्कटला जातो. बारीक सारीक खडी जरी असली तरी कसलीही अडचण येत नाही या फॅनसाठी. फुल हेवीमध्ये या मशीनचा हा फॅन आहे. तुम्ही आता ही पाहू शकता, चांगल्या प्रकारे ही खत जेवढा पण आहे ढिगारा विस्कटला गेलेला आहे आणि चारी बाजूने हा विस्कटलेला गेला आहे. तुम्ही साईडला बघू शकता. शेतकऱ्यांनी ह्याच्यामध्ये दक्षता घ्यायची म्हणजे म्हणलं तर फक्त एवढंच ध्यान ठेवायचं आहे, जो आपण हे ढिगारे लावतोय, जे JCBनं डम्पिंग भरून मग आणतोय आपण रानात ढिगारे लावतो, त्या ढिगाऱ्यामध्ये मोठे दगडाची फक्त आपल्याला दक्षता घ्यायला लागेल. बारीक सारीक जर दगड असला तरी चालू शकतो, काय अडचण येत नाही. फक्त मोठ्या दगडांची दक्षता शेतकऱ्याला घ्यायला लागेल, कारण की एखाद्या वेळेस चुकून लागू नये ब्लेडला. तुम्ही आता पाहू शकता ह्याच्यामध्ये आता मी ट्रॅक्टरपासून कमीत कमी म्हणलं तर 30 ते 40 फूट लांब उभा आहे, तरीही माझ्यापर्यंत हे जे खताचे हे जे खडे आहेत ते येत आहे. आणि तसं बघायला गेलं तर हा सगळा जो रान आहे, हा रानाचा जो प्लॉट आहे हा नांगरलेला आहे. नांगरायच्या आधी जो प्लेन रान असतो त्याच्यामध्ये तर एक नंबर विस्कटला जातो, तरीही नांगरल्या रानात पण या अवजाराने या यंत्राने एक नंबर विस्कटलेला आहे बघा. तरीही एवढं विस्कटून पण ह्या कंपनीनं जो या यंत्र आहे ह्याच्यामध्ये सगळे जे ब्लेड आहेत, जे चारी ब्लेड आहेत हे पाट्याचे दिले, ट्रकाच्या पाट्याचे ब्लेड आहेत, हे कधीही बेंड होणार नाही. आणि सपोर्टला अँगल, जाडमध्ये अँगल पण लावलेला आहे. तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये हे जे चार ब्लेड दिले आहेत एकदम हेवीमध्ये ब्लेड दिलेले आहेत आणि मस्तपैकी इसकटलेला आहे. कसलाही राहिलेला माती पाक मातीपर्यंत ह्यानं खत काढून मातीपर्यंत इसकटायचं काम झालेलं आहे ह्याच्यामध्ये, या यंत्रामध्ये. आणि हे तुम्हाला जर या यंत्राची गरज असेल तर ही जो नंबर दिलेला आहे ह्याच्यावर तुम्ही संपर्क करू शकता. बाकी इतर काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही या खाली स्क्रीनवर नंबर दिला जाईल त्यावर संपर्क करा. तुम्ही पाहू शकता फुल हेवीमध्ये हा यंत्र दिलेला आहे आणि हेवी असल्यामुळं ट्रॅक्टर पण पूर्ण उचलतोय, एवढं हेवी ही यंत्र आहे.